City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रेल्वे बोगद्याची हनुमान नगर राष्ट्रीय आदिवासी मंचाकडून साफसफाई. बुटीबोरी कडून हनुमाननगर, गोसावीनगर, परसोडी, वारंगा या गावाकडे जाण्यासाठी याच रेल्वे टनेलमधून रस्ता असल्याने व त्यामध्ये पाणी व दगड साठले असल्याने गाड्या चालवणे अत्यंत कठीण असल्यामुळे व या बोगद्यामधून जाताना नागरिकांना अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो, म्हणून या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन आज हा टनेल साफसफाईची मोहीम आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाच्या नेतृत्वाखाली हातात घेतली. गावकऱ्यांनी या मोहिमेस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कैलास मडावी, प्रशांत पाजारे, गोपाल सिंग कटरेजी, राजेश सिंग, जलसिंग चिसाम, आकाश मेंढे, अंकित प्रजापती, मंगेश मुनबाते, शिवरामजी सोनवाने, शत्रुघ्न क्षीरसागर, हरिश्चंद्र टेकाम, श्यामाभाऊ मडावी, प्रभू भगत, वाघमारेजी आदी अनेक कार्यकर्त्यांनी या कार्यात पुढाकार घेतला. पर्यायी रस्ता सुरू होईपर्यंत या बोगद्याची अशीच साफसफाई करण्याचा निर्णय संपूर्ण बुटीबोरी हनुमाननगर गावकऱ्यांकडून घेण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.